नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण घरच्या घरी विकतसारख्या वाती कशा बनवायच्या हे बघणार आहोत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी मी वाती घेतलेल्या आहेत. आता ह्या रेडीमेडच वाती आहेत, तर ह्या मी वाती घेतलेल्या आहे. आता ह्या वाती आपण विकत वाती आणल्या, भिजवलेल्या वाती जर आणल्या तर त्या खूप महाग पडतात, पण अशा जर आपण घरी भिजवल्या तर वाती अगदी स्वस्त आणि छान भिजल्या जातात. आणि या ठिकाणी मी वाती घेतली आहे आणि या ठिकाणी मी गाईचं तूप घेतलेलं आहे. आता हे तूपसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे. तर आपल्याला आता या वाती तुपामध्ये भिजवायच्या आहे. अगदी रेडीमेड वाती आपण आणतो त्या टाईप आपल्या या वाती घरच्या घरी भिजलेल्या आहेत. मी दोन प्रकारे तुम्हाला वाती भिजवून दाखवणार आहे. चला तर मग आता या ठिकाणी तूप घेतलेलं आहे आणि या ठिकाणी मी बर्फाचा ट्रे घेतलेला आहे. अगदी छोटे छोटे बर्फाचे क्यूब असणारा ट्रे मी घेतलेला आहे आणि थोडासा मेणबत्तीचा तुकडा घेतलेला आहे. आता या ठिकाणी वाती, तूप, मेणबत्तीचा तुकडा आणि बर्फाचा ट्रे आपण घेतलेला आहे. चला तर मग आपण या वाती कशा भिजवायच्या आणि कशा विकतसारख्या तयार करायच्या तुम्हाला दाखवते. आता मी एका छोट्या कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे आपलं तूप गरम झालेलं आहे. आता हे गरम झालेल्या तुपामध्ये आपल्याला आता हे तूप आपण चांगलं गरम केलेलं आहे, त्यामध्ये मेणबत्ती टाकायची आहे. अगदी छोटीशी अर्धी मेणबत्ती घेतलेली आहे छोट्या मेणबत्तीमधली आणि ती आपण त्या तुपामध्ये टाकलेली आहे. आणि आता ही मेणबत्ती पूर्ण आपल्याला वितळून घ्यायची आहे. आता ही मेणबत्ती वितळेपर्यंत आपण गॅस चालू ठेवून नंतर गॅस बंद करून टाकणार आहोत. तर चला आता आपण हे तूप आपलं गरम झालं आहे आणि ते त्याच्यामध्ये मेणबत्ती वितळलेली आहे. आता आपण साचा घेतलेला आहे आणि त्या साच्यामध्ये आपल्याला एक एक वाती ठेवून घ्यायच्या आहे. पण त्या ठेवायच्या अगोदर आपण त्या तुपाने बुडवायच्या तुपामध्ये आणि नंतर त्या साच्यामध्ये ठेवायच्या आहेत. अशा उभ्या करून ठेवायच्या आहेत. आता हे तूप थोडंसं थंड झालेलं आहे, तर ह्या बुडवायच्या आणि साच्यामध्ये ठेवायच्या आहेत. चला तर मग आपण आता या सर्व वाती साच्यामध्ये ठेवून घेऊया. तर बघा आता आपण या वाती साच्यामध्ये ठेवलेल्या आहे आणि आता आपण तूप थोडंसं थंड होऊ देणार आहोत. आता या दुसऱ्या ट्रेमध्ये सुद्धा मी वाती भरून घेत आहे. आता या पूर्ण ट्रे आपण भरून घेऊया वातीने. आता या वाती उभ्या करायच्या आहेत आपल्याला. आता ही वात उभं राहण्यासाठी अगोदर आपण तुपात बुडवून घेत आहोत, कारण तुपात बुडवल्यामुळं ती वात थोडीशी थिजली जाते आणि जशी ताट उभी राहते, त्यामुळं आपल्याला ते अगोदर तुपात बुडून मग त्यामध्ये ठेवायचे आहे.
तर चला आता आपण सर्व वाती तुपात भिजवून त्या ट्रेमध्ये ठेवूया. आता दोन्ही ट्रेमध्ये मी वाती भिजवून ठेवलेल्या आहेत. तर बघा आता वाती भिजवून ठेवलेल्या आहेत. आता काय करायचं, आपण त्या ट्रेमध्ये आपल्याला साईडनी आणि वरती थोडं थोडं तूप सोडायचं आहे आपल्याला आता. तर चला आता आपण या भिजवलेल्या वातींवर तूप सोडून घेणार आहोत. तर बघा ह्या दोन्ही ट्रेमध्ये मी या वाती तुपात भिजवून ठेवलेल्या आहे ना. तर त्याच्यावर आपण वरून तूप सोडणार आहोत आणि खाली आपलं जे ट्रे आहे त्या ट्रेमध्ये पण आपण तूप सोडून घेणार आहोत. तर तूप हे वातीवर अल्लाद सोडायचं, म्हणजे ते पूर्ण वात भिजली जाते आणि खाली ट्रेमध्ये सुद्धा तूप व्यवस्थित असं पडलं जातं वात बनवण्यासाठी. तर बघा आता हे तूप मी वातीवर सोडत आहे, त्यामुळं वातही पूर्ण भिजली जाते आणि आपल्या ट्रेमध्ये जे ट्रे क्यूबचं असतं तर ते सुद्धा पूर्ण तुपाने भरून घ्यायचं आहे आपल्याला आता. तर चला मी आता हे सर्व तूप या वातींवर टाकून घेत आहे. तर बघा आता वातींवर आल्हाद आपल्याला तूप सोडून घ्यायचं आहे. आता या दोन्ही ट्रेमध्ये मी तूप सोडून घेत आहे. आणि आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवणार आहे वाती भिजवण्याची. आता मी या ठिकाणी फ्रीजमधलं थंड पाणी एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. तर चला आपण आता हे फ्रीजमधलं थंड पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आईस क्यूब टाकलेले आहे 2-3. आता यामध्ये मी 2-3 आईस क्यूब टाकून घेतलेले आहेत. बघा आता पाण्यामध्ये आईस क्यूब टाकू आपण आणि आता आपण पुढे मी काय करते बघा, आता आपण दुसरी पद्धत वाती भिजवण्याची बघणार आहोत. ही पद्धत ही फार जुनी पद्धत आहे. तर बघा आता ह्यामध्ये आपण वात भिजवून घ्यायची आणि ती वात आपण या पाण्यामध्ये सोडायची आहे. आता तुपामध्ये पूर्ण वात भिजवून घ्यायची आणि ती आपण त्या पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे. असं केल्यामुळं वात ही पटकन घट्ट होते आणि घट्ट झाले की आणि वेगवेगळ्या वाती पण पटकन अशा सुट्ट्या होतात. तर बघा आता ही वात आपल्या अवघ्या 2-3 मिनटामध्ये अशा पद्धतीने आपली वात भिजवली जाते. आता या सर्व वाती आपण त्या पाण्यामध्ये तुपामध्ये भिजून थंड पाण्यात टाकून घ्यायच्या आहे बर्फाच्या. तर चला आता ह्या सर्व वाती मी टाकून घेतलेल्या आहेत. आता बघा आपल्या वाती, आता मी अजून वाती यामध्ये टाकून घेत आहे. आता पहिली पद्धत तुम्हाला मी आईस ट्रेमध्ये दाखवलेली आहे आणि आता ही दुसरी पद्धत मी तुम्हाला थंड पाण्यामध्ये वाती टाकली. अशा दोन पद्धतीने मी या वाती भिजवून घेतल्या. आता ही पद्धत आहे तर ही फार जुनी पद्धत आहे. आपली आजी, आई, आजी अशा पद्धतीने वाती भिजवून घ्यायच्या आहे.
तर बघा आता ह्या वाती आपण पाण्यामध्ये टाकून घेता येतात. आता ह्या वाती आपण या वातीला भिजवायला थोडंसं कमी तूप लागतं आणि आपण ट्रेमध्ये जर भिजवल्या तर थोडंसं तूप आपल्याला जास्त वापरावं लागतं. तर बघा आपल्या वाती ह्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या वाती आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे त्याला जे वरती पाणी आहे ते सर्व पाणी निघून जाईल. तर बघा आता या वाती आपल्या भिजून झालेल्या आहेत. अवघ्या 2 मिनिटाच्या आत आपल्या वाती भिजवून होतात अशा पद्धतीने भिजवल्या तर, आणि आपल्याला तूपसुद्धा जास्त लागत नाही या वाती भिजवायला. तर बघा आता हे आपण वाती भिजवून घेतलेल्या आहेत आणि साईडला जे तूप जमा होतं तिथे आपण नंतर निरांजनीमध्ये वात लावताना वापरायचं आहे. आता हे पाणी आपण निथळून घेणार आहोत. पूर्ण पाणी आपण 5 मिनटं हे निथळून घ्यायचं आणि नंतर एका कॉटनच्या कपड्यावर ह्या वाती आपल्याला पसरवून घ्यायच्या आहेत. तर बघा आता एक कॉटनचा कपडा, आता हा कपडा माझा वाती भिजवायचा, वाती वाळवायचाच कपडा आहे आता हा, त्यासाठी मी हा सेपरेट कपडा ठेवलेला आहे. तर बघा आता ह्या वाती आपण या कॉटनच्या कपड्यावर टाकून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या वाती कॉटन नॅपकिनवर आपण टाकून घेतल्या आहे आणि याचं पाणी अवघ्या 2-3 मिनिटांमध्ये सर्व वाती आपल्या सुकल्या जातात. तर बघा आता ह्या वाती सर्व पसरून घेऊया आणि आपल्याला 10 मिनटं फार तर फार या वाती आपल्याला त्याच्यावर ठेवायच्या आहेत. 10 मिनटामध्ये सर्व पाणी याचं निघून जातं. तर बघा आता ह्या वाती आपल्या अवघ्या 2 मिनटामध्ये भिजल्या गेलेल्या आहेत आणि आता या पूर्ण वेगळ्या सुट्ट्या झालेल्या आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आपला त्या वातीसुद्धा आपल्या आता रेडी झालेल्या आहेत. तर बघा ही वात आपली अगदी रेडीमेड वातीसारखी ही वात आपली तयार झालेली आहेत बघा. आणि या रेडीमेड घ्यायला गेलं तर फार महाग पडतात या वाती. आपल्याला 200 रुपयाच्या 20-25 अशा या वाती मिळतात आणि अवघ्या एक वाटीभर तुपामध्ये आपल्या दोन्ही वाती भिजून झालेल्या आहेत आणि या 3 महिने पुरतील एवढ्या वाती या भिजल्या गेलेल्या आहेत बघा. एक वाटीभर तुपामध्ये अगदी विकत सारख्या वाती मी भिजवलेल्या आहेत. आपल्या 10 रुपयाच्या वाती आणि एक वाटीभर तुपामध्ये अगदी आपली वात रेडी झालेली आहे. तर बघा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आता तुम्हाला मी हे तुपाची भांडे नंतर कशी साफ करायची हे सुद्धा दाखवत आहे. आता आपण त्यामध्ये मेण टाकलेलं आहे, त्याच्यामुळं ते पाणी टाकलं तरी ते लवकर क्लीन होत नाही गरम पाण्याने सुद्धा. तर मग काय करायचं, अगोदर आपण हे जे तुपाचे भांडे आहेत ते टिश्यू पेपरने थोडेसे पुसून घ्यायचे आपण स्वच्छ. तर बघा, टिश्यू पेपरने आपण पुसून घेतले आणि टिश्यू पेपर जर नसेल कोणाकडे तर आपण तुम्हाला मी कपड्याने सुद्धा क्लीन करून दाखवते. एक आपल्याला न लागणारा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याने आता तुम्हाला मी दाखवते. आता माझ्याकडे टिश्यू पेपर होता त्याच्यामुळे मी टिश्यू पेपरने अगोदर पुसून घेतले. आता एक कपडा घ्यायचा आणि या कपड्याने फक्त अगोदर आपण कोरडं पुसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण हे क्लीन केलं तर आपल्याला गरम पाणीसुद्धा लागत नाही ना, आपले भांडे अगदी क्लीन होतात. आता हे आपण साबण लावून बघा, आता हे नुसतं कोरड्या कपड्याने पुसून काढल्यावर सुद्धा हे क्लीन होतात आणि हे गरम पाणी टाकलं तरी लवकर क्लीन होत नाही, कारण त्यामध्ये मेण असतं. त्याच्यामुळं अशा पद्धतीने हे भांडेसुद्धा आपण क्लीन केलेले आहे. व्हिडिओ आवडला तर.